हे दोघे शेवटचे स्पर्धक. चल.
हा, समर्थ विरुद्ध श्रेयस. Final final.
थांबा एक मिनिट थांबा.
या. हा छोटा छोटा लाव. हातात लाव रे आदिती. हा, हातात राहिला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आता आपण चाललो आहे श्रेयसच्या शाळेत, म्हणजे शाळा हडी नं1मध्ये. तर मित्रांनो, तिथे आज म्हणजे गव्हर्नमेंटच्या नियमानुसार जो शनिवार दप्तरमुक्त शनिवार साजरा करतात, आनंददायी शनिवार. आणि या प्रत्येक शनिवारी शाळेमध्ये काही उपक्रम घेतले जातात. तर आज म्हणजे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा यांचं औचित्य साधून एक नारळ लढवणे स्पर्धा मुलांची आहे आणि ती स्पर्धा आपण बघायला जाऊया. बघूया कोण जिंकतोय. आणि मुलांची ती हौस असते आणि हे फक्त फक्त आणि फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेतच होऊ शकतं अशा स्पर्धा वगैरे. तर चला आपण जाऊया आधी शाळेत, बघूया त्यांची स्पर्धा चालू झाली आहे काय. तर मित्रांनो, आपण शाळेजवळ येऊन पोचलो आहे आणि आता जाऊया शाळेत. ही श्रेयसची शाळा आहे यावर्षीपासून, कैकेजी मांजरेकर शाळा हडी नं1. तर चला जाऊया आणि त्यांची स्पर्धा चालू होते काय बघूया. तर आपण येऊन पोचलो आहे शाळेत आणि सगळी मुलं शाळेत बसली आहेत वर्गात आणि यानंतर चालू होईल स्पर्धा, बघूया. मला पण घाई आहे, जरा लवकर जायचं आहे. सध्या त्यांचं रक्षाबंधन चालू आहे शाळेत. बघा, सगळे नारळ बिरळ घेऊन बसले आहेत. आता काय रक्षाबंधन चालू आहे?
होय, रक्षाबंधनसाठी राख्या बनवल्या आहेत ना.
अच्छा अच्छा, मुलांनी बनवल्या आहेत.
हो. ए, असं जरा जवळ या.
प्रत्येकाने राख्या बनवल्या आहेत.
आणि बाकी सगळे नारळ घेऊन बसलेत. समर्थन 2 नारळ आणले. आपल्यासोबत आहेत राणे मॅडम आणि राणे मॅडम आपल्याला सांगतील की आजचा शनिवार जो आहे तो काय म्हणून साजरा केला जाणार आहे.
नमस्कार, मी कैकेजी मांजरेकर शाळा हडी नंबर 1 मधून बोलत आहे. आज आम्ही आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत मुलांना आनंद मिळावा, मुलांना एक शनिवार असा मिळावा की त्याच्यातून मुलं आनंदी राहावीत आणि शाळेत येण्याची आवड निर्माण व्हावी, यासाठी आम्ही दर शनिवारी वेगवेगळे शासनाने दिलेले उपक्रम राबवत असतो.
ओके, बरोबर.
पण आता सोमवारी आमच्याकडे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनचा कार्यक्रम असल्याने त्या निमित्ताने आज आम्ही शाळेत नारळी पौर्णिमा हा सण साजरा करण्यासाठी नारळ लढवणे ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्यासाठी त्या स्पर्धेत आम्ही तुमचं सर्वांचं स्वागत करत आहोत.
अरे वा, मस्त. हो नक्कीच, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
तर मित्रांनो, मॅडमने सांगितल्याप्रमाणे आज नारळी पौर्णिमा साजरी करतायत आणि त्याची स्पर्धा आहे आणि सगळेजण नारळ घेऊन आले आहेत. गॅरंटीवाला आणलं ना, फोडतलं ना. तर मुलं पण आज भरपूर खुश आहेत आणि ह्या गोष्टी फक्त आणि फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेतच होऊ शकतात. तर आता हे नारळ लढवते. श्रेयसने पण 2-3 नारळ आणल्या ना. श्रेयसला एक सेकंड. आता सगळी लोक जोडी जोडीने उभे करतायत मॅडम. ए आता लढवा. तुझं नाव काय? नाव काय तुझं? चैतन्या. आणि तुझं? हा, अस्मिता. चला लढवा. कोण कोणाचा फोडताला बघूया. असा पकडायचा. हा चला लढवा, सुरू करा. जोरात मारायचा, हातीर मारू नको कोणाच्या. ते ते हात. हा एक सेकंड, एक सेकंड. हा हा आधी ना एका दोन मुलांना लढवून देत, मग ते बघतील नाही तर. समर्थ एक सेकंड, एक सेकंड आधी. हा फुटा कोया नाही फुटा तो. चला चला आता सुरुवात केल्याने. ओके. अरे वा, ये हळूहळू मार, हळू मार. हा हे पण दोघे जण कोण आहे? समर्थ, राशीद. समर्थ जोरात. हा हा फक्त हातीर मारू नको. हा हात बघून मारा. हे बघा, हे इकडे बघा, हे कसे मारतात ना तसं मारायचं. हे बघ. हा एक फुटलं. अरे राशीदचं फुटलं. समर्थ जिंकलो. वा वा शाबास. आज कर समर्थ जिंकलो. मस्त. समर्थन राशीदचं फोडलं ना. आता इकडे हे दोघे बघूया काय करतात. ए हातीर मारू नको, हातीर मारू नको. चल लढवा.
हे बघ, हा हात आहे ना लांब पकडायचा ती मारताना. हा याचा फुटला. कोणाचा फुटला? हा अरे वा, तुझं भारी आहे रे, गॅरंटी वाला आणलं. हा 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 चल, आपटू आपटू नको, आपटू नको. हा सारखा पकड. हा फुटलेला बाजूक ठेवा. हा फुटलो होतो बघ. हा चल, याचा याचा. हा तर कोण आता हे विघ्नेशने बघूया काय करतात. समर्थ फोडू गोया. अरे हळू हळू. हा चल लढव. विघ्नेशान पण भारी आणल्या ना नारळ. तुम्ही लढवा रे दोघं. हा फुटलो एक कोणचं तरी, हो बघ ह्याचं फुटलो. हा दोन फोडल्या. सांग द्या बाईंका, श्रेयसने दोन नारळ फोडल्यान.
कोणी फोडलो?
हा चल. हा विघ्नेश फुटलो तुझं? हा कोणाचं फुटलो? हा समर्थाचं फुटलो. चल हे बाय, यांनी एक फोडल्यान. तर मित्रांनो भरपूर मजा करतात. हे बघ आता जे लास्ट राहते ते कोणाचं फुटलो काय रे? नक्की? अरे तुझा फुटला, फुटलो तुझं. हा
लौकिक विरुद्ध कोण?
ए किती नारळ फोडलात? हा हा तुम्ही पण लढवा ना. नाही श्रेयस जवळ असतील बघा दोन, मग ते घ्या. तर आता बाई पण नारळ लढवतायत मुलांबरोबर. फुटला पहिला फुटला, बाईने फोडल्याने. ए आता कोण राहिला? हा हे बघ, हे बघ, चला लढवा. अरे ही पहिल्यापासून लढवतात, फुटणार नाही यांचं. हा फुटणार नाही यांचा, फुटतच नाही. हा मार जोरात. हा तर बाई हा मार जोरात. अय हा बाई यांच्याजवळ द्या, ह्या बाईंजवळ. आता समर्थ आणि श्रेयस
अटीतटीचा सामना.
अटीतटीचा सामनो.
अरे मार जोरात, दमलो वाटता. फुटला. हा चल, श्रेयस फुटलो.
कोणी फोडला? तू फोडला.
हा याने.
अरे वा, समर्थ जिंकलाय.
चला, ज्यांचे फुटले ना त्यांनी इकडे या.
चला चला, आता ह्यांचं दोघांचं बघूया फुटतं काय.
समर्थ विरुद्ध कोण होता?
बघूया, फोडलं. अरे वा वा वा, मस्त मस्त फोडलं.
जिंकला म्हणतो.
हा बाईंजवळ दे जा.
दुसरा लावलेला.
हा लढवा लढवा तुम्ही. आता बाई पण लढवतात.
तुझ्या विरुद्ध
जोरात मारा.
दीपलक्ष्मी विरुद्ध कोण होता? लौकिक विरुद्ध दीपलक्ष्मी.
गॅरंटी वाले नारळ होते. एक फुटलो फुटलो कुठचं तरी. हा हा बाईंचं फुटलं. चला आता मॅडम बघतायत कोण राहिला.
झालं? हा
हा सेकंड राऊंड शेवट बघूया. दोन फोडलं, वा मस्त. तू किती फोडलं? बाईंचा विचार. हा आता असतं ना कोणतरी.
योगिता विरुद्ध
हा मॅडम लिस्ट काढतायत कोणी कोणी कोणाचे फोडले.
ह्याच्यामध्ये कोण झालंय? जिंकलंय? योगिता जिंकली आहे.
तर मॅडमने आता निकाल जाहीर केलाय मुलींचा.
मोठ्या गटातून मुलींमधून विजेती आहे नम्रता साळकर.
नम्रता नमो. हा
स्वरा विरुद्ध आदिती. ह्यामध्ये जिंकलंय कोण? आदिती.
मोठ्या गटातून नम्रता जिंकले.
आता लहान गटातून कोण कोण राहिले बघा.
हा
तू कोणाचा फोडला? चैतन्याचा नारळ तू फोडला? विरुद्ध आदिती आहे का?
आता हिने परत आणलाय नारळ. हा जोरात मारा.
जोरात मारायचं.
ना तो चावी मागतो गाडी.
आता मी जातोय.
थांब थांब. हा, समर्थ विरुद्ध हर्षल. ए नाही, आता नाही, परत झालं ना, फायनल झाली त्यांची. फायनल मध्ये कोण जिंकलं इथे? नाही रे, मुलग्यांची.
आता बघूया विनर कोण आहात शेवटी.
तुझ्या विरुद्ध कोण लावलेलं?
आता हे दोघं आधी बघूया, अटीतटीचा सामना आहे यांचं.
त्याच्यामध्ये कोण जिंकलेलं? तू जिंकलास ना मग.
थांबे, लढवून दे लढवून दे.
मुलगेमध्ये कोण? समर्थ जिंकला. हो, एकच नंबर. दोन नंबर काय? दोन नंबर नाही. आणि मुली, हा मुली.
भांडा नको रे, भांडा नको. श्रेयस जिंकलो, श्रेयस श्रेयस जिंकला. आता यांचा अटीतटीचा सामना. दमली आता, दमली ती. मारा जोरात. हळू हळू हळू, राग काढू नको.
मग इथे राहा, इथे राहा. हा असं दे राहा. बघूया कोणाचा आवाज जास्त.
दोघांकडचे लढते नारळ.
चला जोरात, काय नाही, संध्याकाळ होऊन देत. दमली पोरगी गामीला. आता यांचे नारळ जरा दोघं दुसऱ्या पोरग्यांजवळ देऊया.
वैदी आणि सारा.
हा
आणि सारा. ये वैदेही आणि सारा ये.
हा हा आता ते दमली दोघे. हा ते तुमच्या दोघांचे त्यांच्याजवळ. हा चला,
आदितीच आहे आणि हा दीपूच आहे. हा या.
ओके. हा चल,
दर वैदेही दर सारा या साईडला राहा.
इथे इथे, हा इथेच राहा तसे. हा
हा ए दीपलक्ष्मी मधून राह, मधून येता, मधून येता, थांब शूटिंग येऊ दे.
फुटलं फुटलं, हा फुटलं.
दीपलक्ष्मी,
दीपलक्ष्मी जिंकली.
ए दीपलक्ष्मी विरुद्ध अस्मिता. ये ये ये, फायनल फायनल,
आता परत शेवटची फेरी. आता फायनल.
शेवटची फेरी. तू साईडला राहा, तुम्ही साईडला राहा. होय ना.
उलटा पकडला, उलटा पकडला.
अस्मिता, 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 अस्मिता,
जिंकले. ते नारळवरती कर, नारळ दाखव. हा आणि हा एक, दोघे जण विजय. मोठ्या गटात समर्थ. जे एकदम शेवटी राहिलेत, म्हणजे दोन गट राहिलेत, त्यांचे आता नारळ एकदम शेवटी. आणि शेवटी एकच, म्हणजे मुलीतून एक आणि मुलातून एक असे दोघे जण निवडले जातील. एक एक जो विजयी असेल तो एक एक असेल.
संपले नारळ, संपले आता.
ते नारळ झाले तुमच्यात आणि नाही लढवणार परत.
नाही नाही नाही,
तर लहान गट आणि मोठा गट याच्यातून हे चौघे जण सिलेक्ट झाले.
तर मित्रांनो, अशा प्रकारे नारळ लढवण्याची स्पर्धा संपली आहे आणि हे लोक आता जे दिसले ते 4 लोक विनर आहेत. नमू, समर्थ आणि ती कोण, दीपलक्ष्मी आणि तो साई, हा श्रेयस. ओके, 4 जण. मस्त मजा आली, खूप बरं वाटलं आणि मुलं पण भरपूर खुश होती. आणि thank you madam, तुम्ही इथे बोलवल्याबद्दल. असे उपक्रम रोज कायम घेत राहा, आमचा सपोर्ट आहे तुम्हाला. कधी असं असेल वेगळं काय तर नक्की सांगा, करूया आपण. आता नारळ लढवण्याची स्पर्धा संपली आणि आम्ही आता निघालोय घरी. समर्थ किती फोडलं तू? 4 फोडलं म्हणतो समर्थन. विघ्नेशान काय येत नाही. तर आता आम्ही चाललोय घरी. खूप मस्त वाटलं आणि हा शनिवार जरा एन्जॉय केला सगळ्या मुलांबरोबर. आता यांचं रक्षाबंधन होईल शाळेत आणि त्यानंतर मुलं दुपारी 1 वाजता घरी जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.